लाडक्या बहिणींसाठी मोठी खुशखबर, लाडकी बहीण योजनेची नवीन अर्ज प्रक्रिया सुरू होणार आहे. लाडकी बहीण योजनेअंतर्गत नवीन महिलांना जर अर्ज करायचा असेल तर आता लाडकी बहीण योजनेअंतर्गत नवीन अर्ज प्रक्रिया सुरू होणार आहे आणि लाडकी बहीण योजनेचा सातवा हप्ता लाभार्थ्यांच्या म्हणजेच महिलांच्या अकाउंटमध्ये कधीपर्यंत जमा होणार आहे हे पण आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी संतोष वाघमारे, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या युट्यूब चॅनल मराठी योजना टू पॉईंट वरती. मित्रांनो आणि बहिणींनो, आपण आता महाराष्ट्र सरकारकडून लाडक्या बहिणींचा सातवा हप्ता कधी येणार आणि नवीन अर्ज प्रक्रिया कशी आहे आणि केव्हापासून सुरू होणार हे आपण पाहूया. महाराष्ट्र सरकारकडून जुलै दोन हजार चोवीस पासून सुरू झालेली लाडकी बहीण योजना महिलांमध्ये प्रचंड लोकप्रिय ठरलेली आहे. या योजनेच्या अंतर्गत पात्र महिलांना प्रति महिन्याला दीड हजार रुपये मिळतात आणि आतापर्यंत महिलांच्या खात्यामध्ये सहा हप्ते जमा झालेले असून एकूण नऊ हजार रुपये जमा झालेले आहेत. सरकारने अधिकृतपणे जाहीर केले आहे की सव्वीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी लाडकी बहीण योजनेचा सातवा हप्ता लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये जमा केला जाईल. काही महिलांनी उशिरा अर्ज केल्यामुळे किंवा आतापर्यंत अर्ज न केल्यामुळे योजनेचा लाभ मिळू शकला नाही. मात्र अशा महिलांसाठी एक सकारात्मक बातमी समोर येत आहे. पुढील काही महिन्यात महिलांना दर महिन्याला एकवीसशे रुपये देण्याची घोषणा करण्यात आलेली आहे आणि या घोषणेनंतर अर्ज प्रक्रिया पुन्हा सुरू होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. तथापि यासाठी काही महिने वाट पाहावी लागू शकते. या योजनेचा लाभ घेण्यासाठी महिलांचे आधार कार्ड त्यांच्या बँक खात्याशी लिंक असणे अत्यावश्यक आहे. राज्यातील जवळपास बारा लाख महिलांचे आधार कार्ड बँक खात्याशी लिंक नसल्यामुळे त्यांना योजनेचे पैसे मिळण्यास अडथळे आले होते. मात्र डिसेंबर दोन हजार चोवीस पर्यंत ज्या महिलांनी आधार कार्ड बँक खात्याशी लिंक केला आहे त्यांना त्यांच्या खात्यात नऊ हजार रुपये जमा करण्यात आलेले आहेत. नवीन अर्ज प्रक्रियेसाठी महिलांना काय करावं लागणार आहे तर आधार कार्ड बँक खात्याशी लिंक असल्याची खात्री करावी लागणार आहे आणि अर्ज प्रक्रिया सुरू होताच योजनेच्या अधिकृत वेबसाईटवर किंवा नजीकच्या सी एस सी केंद्रावर किंवा अंगणवाडी सेविकाकडे जाऊन तुम्हाला हे अर्ज करायचा आहे आणि गरज असल्यास मदतीसाठी स्थानिक प्रशासनाशी संपर्क साधावा लागणार आहे. तर मित्रांनो आणि भगिनींनो, जर तुम्हाला अशाच सरकारी योजनांबद्दल वेळोवेळी माहिती हवी असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ लाईक व शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.